आषाढी वारीनिमित्त लाखो वारकरी ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत आणि अनेक पालख्या या सुद्धा पंढरपुरामध्ये दाखल होत आहेत. कारण की महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी लाखो भाविक भक्त वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. त्याच पद्धतीनं एक वारकरी कुटुंब पंढरपूरच्या दिशेनं सहकुटुंब सहपरिवार एक गाडी घेऊन जात होतं. पण मात्र पंढरपूर बरंच लांब असल्यामुळं आणि सकाळचा वेळ झाल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी चहाची तलप लागली आणि त्यांनी गाडी एका चहाच्या टपरीजवळ थांबवली. आता चहाच्या टपरीजवळ गाडी थांबवल्यानंतर आता चहा घेऊ मग थोडं फ्रेश वाटेल असं त्या कुटुंबाला वाटलं आणि त्या ठिकाणी ते गाडीतून उतरले. तेवढ्यात त्या ठिकाणी दोन अनोळखी व्यक्ती आले आणि त्या दोन अनोळखी व्यक्तींनी हातामध्ये दोन्ही हातात दोन कोयते घेतले आणि त्या वारकरी कुटुंबाच्या गळ्याला लावले. त्यांचे सोन्या चांदीचे दागिने त्या ठिकाणी हिसकावून घेतले आणि हिसकावून घेत असतानाच त्यांची नजर त्या कुटुंबासोबत असणाऱ्या एका सतरा वर्षीय तरुणीवर पडली. त्या दोघा जणांनी त्या तरुणीला उचललं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली या परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामधून पुणे सोलापूर महामार्ग जातो आणि या महामार्गावर या चिंचोली गावाच्या पुढं एका ठिकाणी एक चहाची टपरी आहे, म्हणजे चहाची हॉटेल आहे. आता मोठा महामार्ग असल्यामुळं अनेक जण या टपरीवर चहा पिण्यासाठी, नाश्ता करण्यासाठी किंवा थोडा वेळ आराम करण्यासाठी अनेक जण थांबत असतात. मग त्याच पद्धतीनं एक कुटुंब पुण्याहून सोलापूरच्या दिशेनं निघालेलं होतं आणि या स्वामी चिंचोली गावाच्या पुढं गेल्यानंतर त्या टपरीवर पहाटेच्या साडेचार व सव्वा चारच्या सुमारास थांबलेलं होतं. आता सकाळी सव्वा चार साडेचारची वेळ होती, सगळीकडे अंधार पसरलेला होता, थंडगार वातावरण होतं आणि सकाळी सकाळी झोप येते म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्या टपरीवर चाय घ्यायचं ठरवलं आणि त्या ठिकाणी गाडी थांबवली.
गाडी थांबवल्यानंतर जसे ते वारकरी गाडीमधून उतरले तेवढ्या त्या ठिकाणी मोटरसायकलवर दोघंजणं हातामध्ये कोयते घेऊन आले आणि त्यांनी थेट त्या वारकऱ्यांच्या गळ्याला कोयते लावले आणि तुमच्याजवळ असणारे जे दागिने आहेत, पैसे आहेत ते पटापट काढून द्या, नाहीतर कोयता मानेवून फिरू, तुमचा जीव घेऊ, अशा धमक्या त्या वारकऱ्यांना दिल्या. आता वारकरी मोठ्या प्रमाणात घाबरलेले होते. त्यांनी पटापटा त्यांच्याकडे असणारे जे दागिने आहेत, जे काही पैसे आहेत ते काढून द्यायला सुरुवात केली आणि हे देत असतानाच त्यांची नजर त्या कुटुंबामध्ये असणाऱ्या एका सतरा वर्षीय तरुणीवर पडली. कोयत्याचा धाक दाखवून त्या दोघा जणांनी त्या तरुणीला थोडा अंधाराचा फायदा घेत आडबाजूला नेलं आणि काही अंतरावर नेऊन त्या तरुणीवर दोघा जणांनी नको ते कृत्य केलं आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणावर थेट पळ काढला, फरार झाले. आता फरार झाल्यानंतर या संपूर्ण घटनेची माहिती तात्काळ दौंड पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली होती, कारण की दौंड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्येच हा संपूर्ण प्रकार घडलेला होता. आता या बातमीची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस त्या ठिकाणी आले होते. त्यांनी संपूर्ण तपास चालू केला होता आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत त्याची तपासणी पोलीस करत आहेत. आरोपीला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण मात्र ज्या पद्धतीची घटना या संपूर्ण याच्या ठिकाणी घडली आहे त्यामुळं महाराष्ट्राला एक मोठा हादरा बसलेला आहे, कारण की महाराष्ट्रातून लाखो भाविक हे पंढरपूरच्या दिशेनं जात आहेत आणि त्यांच्यासोबत अशा पद्धतीनं घडल्यामुळं एकच खळबळ सगळीकडे उडाली आहे. आता पोलीस पोलिसांच्या पद्धतीनं तपास करत आहेत, त्या आरोपींचा शोध घेत आहेत. मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.